मित्रांनो, इथे एक शिकारी पक्षी फार्ममध्ये आला होता आणि बिचाराचं दुर्दैव, त्याला बाहेर जाताच आलं नाही आणि स्वतः शिकारी पक्षी स्वतःच इथे शिकार झालेला आहे. आणि या कोंबड्यांनी थोडीशी हालचाल केली की लगेचच त्याला मारून मारून पार त्याचे पंख काढलेले आहेत आणि बऱ्यापैकी त्याला खिमा करून टाकलेला आहे. ते म्हणतात ना मित्रांनो, प्रत्येकाचा दिवस येत असतो. तर बिचाऱ्याने या पक्षाने पण खूप सारे पिलं यांची घेऊन गेली होती आणि आज या कोंबड्यांचा दिवस होता. त्यांनी या पक्षाचा बरोबर पुरेपूर बदला घेतला आहे आणि बिचारा आता मरून जाईल थोड्या वेळात, का तर थोडासा हालचाल केले की लगेच कोंबडी येऊन अटॅक करत आहे मित्रांनो. तर अशा कोंबड्या असल्या पाहिजेत जेणेकरून आपला एकही पक्षी मेला नाही पाहिजे, म्हणजे एकही पिलू मेलं नाही पाहिजे. अशा शिकारी कोंबड्या पण असल्या पाहिजेत मित्रांनो. आणि अशा शिकारी कोंबड्या जास्त तर शेतामध्ये पाहायला मिळतात आणि गावामध्ये पण खूप सारे असतात बऱ्यापैकी. बघा बिचारा कसा केविलवाण्या नजरेनं बघतोय, पण याने खूप सारे कोंबडे किंवा खूप सारे पक्षी या पिलं वगैरे मारलेले आहेत. आता हे जे छोटे छोटे पिलं आहेत मित्रांनो, तर हे छोटे छोटे पिलं बाहेर सोडले की हा पटकन उचलून घेऊन जायचा आणि तोडून तोडून पिलांचा मांस वगैरे खायचा. आणि त्याच आशेनं हा पिंजऱ्यामध्ये आला होता मित्रांनो आणि त्याला जाता आला नाही दुर्दैव, का तर जाळी 10 फुटापर्यंत उंच अशी कबूतर जाळी लावलेली आहे आणि त्या जाळीमध्ये तो अडकला आणि खाली पडला मित्रांनो. आणि मग कोंबड्यांनी एका पाठोपाठ एका पाठोपाठ असं त्याच्यावरती अटॅक करून मारून टाकलेलं आहे मित्रांनो त्याला, आणि तो पक्षी मेलेला आहे. तर इथे मित्रांनो दुसरा एक केज आहे, त्याच्यामध्ये म्हणजे हा कोट्यामध्येच आहे, म्हणजे जो आपला खुराडा आहे मोठा फार्म जो आहे त्या फार्ममध्ये एक छोटा पिंजरा आहे आणि खास एक वेगळं सेक्शन या ह्याच्यामध्ये केलेलं आहे. तर इथे मस्तपैकी एक कोंबडी आहे आणि तिचे पिलं आहेत. इथे बघा ड्रिंकर आहे, त्याच्यामध्ये औषध वगैरे टाकलं जातं आणि ब्रोडिंगचं सेक्शन आहे हे. मस्तपैकी बल्ब वगैरे लावलेला आहे. कोंबडी तर आहेच मित्रांनो, पण उभेसाठी बल्ब वगैरे लावलेला आहे आणि खूप छान अशी अरेंजमेंट केलेली आहे. बघा कोट्यामध्ये आहे मित्रांनो, तुराट्याचा कोटा दिसतोय तुम्हाला इथे. तर हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि खास खूप छान असा एक फार्म आहे शेतातला, पूर्ण प्युअर गावरान कोंबड्यांचा. आणि या फार्मची वैशिष्ट्य म्हणजे या कोंबड्या शिकारी कोंबड्या, तुम्ही बघितले सुरुवातीलाच मित्रांनो कशा आहेत या कोंबड्या. खूप सुंदर सुंदर कोंबड्या आहेत, मला तर खूप आवडतात. तर हा फार्म आपल्या नांदेडच्या सबस्क्रायबर मित्राचा आहे मित्रांनो आणि बऱ्यापैकी ते आमच्यापासून जवळच आहेत. खूप सुंदर फार्म आहे. आशा करतो हा तुम्हाला फार्म आणि व्हिडिओ आणि कोंबड्यासुद्धा नक्की आवडतील. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, नवनवीन फार्म तुम्हाला महाराष्ट्रभरातले पाहायला मिळतील मित्रांनो आणि कोंबड्यांची व्हरायटी पण पाहायला मिळेल, नवनवीन आयडिया तुम्हाला पाहायला मिळतील. तर मस्तपैकी आपण फार्मच्या मध्ये आलो आहे आणि इथे मित्रांनो एक कॅरेट आहे आणि कॅरेटमध्ये कोंबडी अंडे देण्यासाठी ठेवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये अंडे पण साठवले आहेत. आणि अंड्याची साईज तुम्ही बघितली असेल, खूप सुंदर साईज आहे मित्रांनो. फ्री रेंजमध्ये सोडल्यानंतर हाच फायदा असतो की अंड्यांची साईज खूप छान येते. आणि इथे मित्रांनो कोंबड्यांना बसण्यासाठी आदर केलेला आहे वर, का तर जमिनीपासून उंचावरती गावरान कोंबडी बसत असते. आणि मस्तपैकी खालून जाळी आहे, जरी बीट केले तर ते बीट या सोयाबीनच्या भुशामध्ये पडते मित्रांनो. बघा फार्म कसा केलेला आहे. हा फार्म बनवण्यासाठी मित्रांनो त्यांना 30,000 रुपये लागलेले आहेत. 30,000 रुपयाची गुंतवणूक करून त्यांनी या कोंबड्या, हे पिंजरे आणि हा जो साईडचा जो फार्म आहे पिंजऱ्यांचा वगैरे कोटा वगैरे केल्याप्रमाणे आणि त्या सगळ्या गोष्टी मित्रांनो मस्तपैकी त्यांनी 30,000मध्ये केलेल्या आहेत. आणि ही पक्षीसुद्धा त्याच्यामध्येच आणलेले आहेत. आणि बघा अंडी वगैरे किती निघतात, खूप सारे अंडे आहेत. बहुतेक तिथं अंडी बसवलेली आहेत, कोंबड्या बाहेर गेल्या असतील खाण्यासाठी, पिलं काढण्यासाठी अंडी बसवली आहेत. खूप सारे पिलं पण निघतात. आणि मित्रांनो इथे 1 किलोचा कोंबडा जरी झालेला असेल तर लगेच ग्राहक येतो आणि घेऊन जातो, असं सर सांगत होते. आणि बिचारा जो आपला मित्र आहे फार्मवाला, तो माझा मित्रच आहे आणि सबस्क्रायबर आहेत ते आपले. 20 वर्षाचा मुलगा आहे, तरुण एकदम, आणि या धंद्यामध्ये किंवा या उद्योगाकडे तो वळलेला आहे. शेतीला पूरक असा हा व्यवसाय कुक्कुटपालन, यामधून बऱ्यापैकी त्याला चांगला प्रॉफिट होतो मित्रांनो. आणि त्याचं ध्येय आहे की आणखीन जास्त मोठा हा फार्म वाढवायचा आहे. पक्षी तुम्ही बघू शकता, महिन्या महिन्याची हे पक्षी आहेत आणि वेगवेगळ्या रेंजमधले पक्षी आहेत मित्रांनो. खूप सारे लहान मोठे छोटे सगळे सगळे मिक्स पक्षी आहेत, जे की खाण्यायोग्य असतील तर ते इथेच लगेच सोडलं जातं मित्रांनो. आणि इथे एक कोंबडी परत अंडे देण्यासाठी बसलेले आहेत कॅरेटमध्ये, आदरवरती कॅरेट आहे मित्रांनो. तुम्ही जे आपण हा जो व्हिडिओ बघत आहात तो हा फार्ममधला व्हिडिओ आहे मित्रांनो. म्हणजे खाली सोयाबीनचा तूस टाकलेला आहे, भुसा टाकलेला आहे, त्याच्यामध्येच पक्षी फिरतात, विष्ठा वगैरे करतात आणि मग काही दिवसानंतर हा तूस काढला जातो आणि दुसरा टाकला जातो. बघू शकता हे आतलं वातावरण आहे. जास्त पैसे खर्च नाही केले यासाठी, ज्या जास्त उपयोगी वस्तू आहेत आपल्या टाकाऊपासून टिकाऊ, तर त्या गोष्टींचा वापर इथे केलेला आहे. आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या महत्त्वाच्या आहेत तिथे पैसे गुंतवलेले आहेत मित्रांनो, पण ते तितकंच रिटर्न पण मिळतं त्यांना. खूप चांगला आहे, अंड्यांचा पण प्रॉफिट चांगला आहे, कोंबड्यांचा पण प्रॉफिट चांगला आहे, पिलांचाही प्रॉफिट चांगला आहे. आणि कोंबडा मोठा जो कोंबडा आपण विकतो त्यापासून पण जास्त पैसे मिळतात त्यांना. तर खूप सुंदर फार्म आहे. आता आपण दुसरीकडं जाणार आहोत. छोटंसं एक पिलांचं सेक्शन आहे मित्रांनो या फार्मपासून थोडंसं दुसऱ्या गोठ्यामध्ये. तर दुसरा एक गोठा आहे, त्यामध्ये जनावरं असतात. तुम्ही बाहेरून पाहू शकता हा कसा आहे गोठा. ग्रीन नेट वगैरे बांधून साईडनं केलं, पूर्ण एक जाळी केलेली आहे. 10 फुटाच्या उंच अंतरावरती जाळी आहे मित्रांनो, त्यामुळे त्या पक्षाला बाहेर जाता नाही आला आणि तो मेला. पण व्हेंटिलेशनचं खूप छान असं प्रकारे नियोजन केलेलं आहे आणि मस्त अशी नियोजनबद्ध बांधणी या फार्मची केलेली आहे. आणि बघा एकही पक्षीमध्ये जात नाही. जर दार लावलं, हे जर दार लावलं इथलं मित्रांनो जाळी वगैरे, तर बाहेरचा जो कोणता पक्षी असेल, मुंगूस असेल, साप असेल, मांजर असेल, कुत्रा असेल, तर हे पक्षी हे प्राणी घातक जे येत आहेत ते येत नाहीत. आणि मित्रांनो हा कोट्यामध्ये दुसरा एक छोटासा हे आहे, पिंजरा आहे आणि इथे पिलांचं दुसरं वेगळं सेक्शन आहे. इथे पण वेगळ्या वेगळ्या पिल्या कोंबड्या असतात. म्हणजे 1-2 दिवसाचे पिलं जे असतात ते इकडे ठेवले जातात. 15-20 दिवस, महिनाभर त्या पिलांना इकडं ठेवलं जातं आणि ज्यानंतर ते व्यवस्थित मोठे झाल्यानंतर त्यांना त्या मोठ्या केजमध्ये किंवा मोठ्या फार्ममध्ये शिफ्ट केलं जातं मित्रांनो. इथे 2 कोंबड्या आहेत आणि 25 पिलं आहेत त्यांची, प्युअर गावरान कोंबड्या आणि प्युअर गावरान पक्षी मित्रांनो. तर खूप सुंदर नियोजन आहे. छोटंसं ड्रिंकिंगचा जो सेट आहे तो पण ठेवण्यात आलेला आहे. इथंच खायला टाकलं जातं, त्याच्यामध्येच औषधं वगैरे टाकली जातात मित्रांनो. आणि त्यांना महिनाभर इथं ठेवलं जातं आणि ह्यामध्ये बल्ब वगैरे लावलेला आहे. आता सध्या दिवस असल्यामुळे बंद केलेला आहे.
25 पिल्लं आहेत आणि 2 कोंबड्या आहेत.
संध्याकाळच्या टायमिंगला हा बल्ब चालू असतो मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, फार्म कसा वाटला ते नक्की सांगा, कोंबड्या कशा वाटल्या ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. धन्यवाद.